हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण टोमॅटो सूप करणार आहे. आता ते स्वच्छ असे धुवून घेते. हे पहा, स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. इकडं मी कढईमध्ये गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण टोमॅटोच्या अशा मोठ्या मोठ्या फोडी करून शिजून घेणार आहोत. सर्व बटाट्याच्या फोडी करून घेते मी. आणि टोमॅटो असे एकदम लाल रुंद असे टोमॅटो घ्यायचे, म्हणजे आपल्या टोमॅटो सूपला छान असा कलर येतो. कलर घालायची गरज पण पडत नाही मग आपल्याला. सर्व टोमॅटो आता चिरून झाले. आता आपण कढईमध्ये हे टोमॅटोचे तुकडे घालून घेऊया. हे बघा, मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं 4 कप. आता टोमॅटोच्या फोडी टाकून घेऊया. छान असं आपण आता टोमॅटो शिजवून घेणार आहोत. हे पहा, टोमॅटोच्या फोडी आपल्या टाकून झालेल्या आहे पाण्यामध्ये. आता एक तेजपत्त्याचं पान घालायचं, छान त्याला असं फ्लेवर येतो त्याचा. 4-5 लसणाच्या कांड्या घालायच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं टाकायचं. आणि हे सर्व आता झाकण ठेवून आपण शिजून देणार आहोत. हे पहा, असं शिजून द्यायचं आपल्याला. आता हे एक 3-4-5 मिनिटामध्ये होऊन जाईल ते. हे पहा, आपले टोमॅटो झालेले आहे. आता त्यातला तेजपत्ता काढून टाकायचा आहे आपल्याला. त्याचा पूर्णपणे तेजपत्त्याचा फ्लेवर उतरलेला आहे त्याच्यामध्ये. आता टोमॅटोच्या फोडी काढून घेऊ. थोडं थंड झाले की मिक्सरमध्ये फिरून घेऊया. आता हे टोमॅटो शिजलेलं पाणी आपण असंच वापरणार आहोत, कारण आपण टोमॅटो धुवून घेतले होते स्वच्छ. आता थोडं हे थंड होऊन देऊया आणि मग आपण मिक्सरमध्ये फिरून घेऊ. हे पहा, आपण टोमॅटो प्युरी करून घेतलेली आहे. आता ह्याच कढईमध्ये आपण बनवणार आहोत सूप. हे पाणी तसंच ठेवायचं आणि हे पहा, आपण आता हे प्युरी याच्यात घालून घेऊया. आणि हे असं करून घ्यायचंय, गाळून घ्यायचंय आपल्याला हे सूप. हे पहा, असं करून घ्यायचंय, म्हणजे ते साल वगैरे हे राहिलेलं असतं ते सगळं याच्यात येतं.
हे पहा, हा चौथा राहिलेला आहे आता, बाकी झाले सर्व. हे पहा किती घट्ट असं झालेलं आहे हे. आता हे सूप आपण असं शिजून द्यायचं आहे. हे बघा बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. तर हे बघा 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेऊन त्यात पाणी घालून मी मिक्स करून घेते. एका चमच्याने हलवून घेते. हे पहा आता ते पण आपण घालून घेऊया. त्या कॉर्नफ्लॉवरने काय होतं, जरा घट्टपणा येतो सूपला आपल्या. हे पहा टोमॅटो लाल भडक होते ना, कलर पण किती छान आलेला आहे पहा. आता याला चांगली गदगदा उकळी येऊन द्यायची आहे. त्यात आपण आता मीठ घालणार आहोत, चवीनुसार मीठ घालायचे. त्यात काळी मिरी पावडर टाकून घ्यायची आहे. काळी मिरी मी अशी घालून घेतलेली आहे. हे पहा त्याच्यात आता मिरची पावडर घालून घेऊया. तुमच्या आवडीनुसार घालून घ्या मिरची पावडर. हे बघा किती छान कलर आला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. न कलर घालता इतकं टेस्टी छान असा कलर आला आणि खूप टेस्टी होतं हे. आता त्याच्यात आपण कोथिंबीर घालणार आहोत. एकदम चवीला अशा पद्धतीने केला ना एकदम चवीला पण छान होतं. हिवाळ्यामध्ये सूप पिलेलं खूप चांगलं असतं. आता चांगली त्याला उकळी येऊन देऊया आपण. हे पहा छान झालं आहे आपलं सूप. त्याच्यात थोडीशी साखर किंवा गुळ तुम्हाला वाटेल ते घालू शकता, म्हणजे कसं चवीत फरक पडतो. 1 चमचा साखर घालते मी. हे पहा आपलं सूप तयार. छान असे त्याला उकळी आलेली आहे.
आपली टोमॅटो सूपची रेसिपी तयार. तर गॅस बंद करते.